बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांनी आपलं जीवनमान उंचवावं तसंच मुला-मुलींना चांगलं शिक्षण देऊन आपल्या कुटुंबाची प्रगती साधावी असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. बांधकाम कामगार साहित्य वितरण समारंभात ते बोलत होते. कागल इथल्या राजर्षी शाहू मेमोरियल हॉलमध्ये हा कार्यक्रम झाला.
हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं शहरातील बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ प्रमुख उपस्थित होते. कामगार मंत्री असताना राज्यातील बांधकाम कामगारांसाठी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना केली. 10 लाख रुपयांपेक्षा अधिक बांधकाम करणाऱ्यांना 1% शेष कराची आकारणी केली. 5 वर्षाच्या कार्यकाळात या महामंडळाकडे 6,000 कोटी रुपयांचा निधी जमा झाला होता. या निधीच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी विविध योजना सुरू करून त्याचा लाभ मिळवून दिल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. आता या मंडळाकडे 15,000 कोटी रुपये जमा आहेत. महायुती शासन समाजातील प्रत्येक घटकांसाठी काम करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ज्यांनी अर्ज केले त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्षाबंधन दिनी 2 महिन्यांचं अनुदान जमा केलं जाईल. सप्टेंबर महिना अखेरीस विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातील अनुदानाची रक्कम सप्टेंबर महिन्यातच दिली जाईल. बांधकाम कामगारांनी शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबाचं जीवनमान उंचवावं असंही मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, प्रवीण काळबर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष नवल बोते, अस्लम मुजावर, चंद्रकांत गवळी, सौरभ पाटील, संजय चितारी, इरफान मुजावर उपस्थित होते.